मुंबईमध्ये अजूनही गणेश विसर्जन मिरवणुकींचा उत्साह सुरू आहे. मोठ्या उत्साहात गणेश विसर्जन मिरवणूक सुरू आहे. गणपती बाप्पाला निरोप दिला जातोय. लालबागचा राजाची मिरवणूक ही खटाव मिलपर्यंत आलेली आहे. सकाळी लालबागच्या राजाच्या मिरवणुकीला उत्साहात सुरुवात झाली. महाआरती करत, पुष्पवृष्टी करत अनेक ठिकाणी टप्प्याटप्प्यावर भाविकांचा अभिवादन स्वीकारत, दर्शन देत लालबागचा राजा आता खटाव मिलपर्यंत पोहोचलेला आहे. अजूनही विसर्जन मिरवणूक सुरू आहे. त्याच जल्लोषात, त्याच उत्साहात अजूनही अनेक भाविक बाप्पाला निरोप देण्यासाठी, तसं या वर्षातलं शेवटचं दर्शन घेण्यासाठी, तसंच पुढच्या वर्षीचं आग्रहाचं आमंत्रण देण्यासाठी उपस्थित आहे. तर पुण्यामध्ये सुद्धा विसर्जन मिरवणुकांचा असाच उत्साह सुरू आहे, जल्लोष सुरू आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, काय अधिक माहिती?
नक्कीच खरं तर अजून माझ्यापर्यंत तुमचा आवाज पोचलेला नाहीये, पण तुम्ही आता बघू शकताय माझ्या मागे की अलका टॉकीज चौक, जे पुण्यातील जे चौक आहे जिकडनं सगळेच जे गणपती आहेत ते विसर्जनासाठी मार्गस्थ होतात, तिकडेच आता थांबलेली आहे. जे लोक आहेत मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी इथे हजेरी लावलेली आहे. सकाळी मानाच्या 5 नंतर जे बाकीचे मुख्य गणपती आहेत त्यांचं विसर्जन हे झालेलं होतं. आता आपण बघू शकतोय की पुणेकर ॲम्ब्युलन्ससाठी जागा देखील करून देत आहेत. आता किमान ही 7वी किंवा 8वी ॲम्ब्युलन्स असेल की ज्याला पुणेकरांनी जागा करून दिलेली आहे. जरी मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला गर्दी पाहायला मिळते, लाखोच्या संख्येने इथे लोक आता आलेली आहेत, तरी देखील पुणेकर हे मार्ग दाखवून ॲम्ब्युलन्सला लोकांचा जीव वाचवायचा प्रयत्न इथे केला जात आहे. आपण बघू शकतोय की मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आता आपण बघतोय की जे गणपती आहेत मानाचे 5, त्यानंतर श्रेष्ठ तासानंतर पुणे महानगरपालिका आणि त्यासोबतच इतर काही सार्वजनिक गणपती, नंतर दगडूशेठ असे जे मुख्य गणपती आहेत त्याचं विसर्जन झालेलं आहे. तब्बल मानाचे गणपती आहेत ते तब्बल 6 ते 7 तासांनंतर हे जे विसर्जन आहे ते झालेलं आहे. आणि आता लोकांनी पुन्हा एकदा रस्त्यावरती येऊन गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतोय की इकडे पुणेकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. खरं तर अजूनही डीजे चालू आहे. त्यासोबतच पुणे पोलिसांनी मोठा बंदोबस्त हा तैनात केलेला आहे. जवळपास 8000हून अधिक पोलीस इथे तैनात करण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतोय की जे पोलिसांचं मदत कक्ष आहे तिकडनं सगळ्यांना मदत करण्यात येते. वारंवार अनाउन्समेंट तिकडे करण्यात येत आहेत. तर त्यासोबतच जे पिंजरे आहेत ते देखील तयार करण्यात आलेले आहेत. ॲम्ब्युलन्स देखील आहे. तर पुणे पोलिसांची जय्यत तयारी आपल्याला इथे दिसते आणि तगडा बंदोबस्त देखील आपल्याला दिसतोय. आता प्रश्न असा आहे की नेमकी मिरवणूक किती वेळ चालेल, किती तास चालेल, कारण अजूनही मुख्य गणपतीपैकी भाऊसाहेब रंगारी आणि मंडई हे आलेले नाहीयेत.
रेवती, आतापर्यंत साधारणपणे पुण्यामध्ये किती गणपतींचं विसर्जन झालंय, काय अधिक माहिती मिळतेय त्याबद्दल?
नक्कीच आपण बघितलंय की मानाचे 5 गणपती आणि त्यासोबतच जे इतर महत्वाचे गणपती आहेत, पुणे महानगरपालिका, त्वेष्टा कासार, दगडूशेठ गणपती आणि इतर काही सार्वजनिक मंडळ असे एकूण किमान 50 मंडळांचं विसर्जन इथे झालेलं आहे. आणि आता पुढचे विसर्जन सुरू आहे. जसं मी मगाशी म्हटलं की इथे अजूनही मुख्य गणपतीपैकी मंडई आणि भाऊसाहेब रंगारी हे आलेले नाहीयेत. तर आता हे कधी येतात त्याची वाट पाहावी लागणार आहे.
साधारणपणे पुण्यामधली विसर्जन मिरवणूक कधीपर्यंत सुरू राहील असा अंदाज बांधता येऊ शकतोय? अजूनही त्या जल्लोषात मिरवणूक सुरू आहे, कधी किती वेळ लागेल?
खरं तर दरवर्षी आपण बघतो की जवळपास 40 ते 42 तास ही पुण्याची विसर्जन मिरवणूक चालू राहते. तसं काहीसं चित्र हे यावर्षी होऊ नये म्हणून लवकर मिरवणुकीला सुरुवात केलेली होती, परंतु या ना त्या कारणाने यावर्षी देखील उशीर झालेला आहे. तर आता असा अंदाज बांधला जातोय की उद्या दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत सगळ्या मिरवणुका संपतील. तर आता त्याच्याहून जास्त जर वेळ लागला तर नेहमीसारखंच पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीला उशीर होईल असंच म्हटलं जाईल. पण यावेळेस नियोजन वेगळं असल्याने हे पाहणं महत्वाचं आहे की लवकर मिरवणूक संपेल की नाही.
रेवती, अशाच संपर्कात राहा. मुंबईमध्ये सध्या विसर्जन मिरवणूक कशी सुरू आहे जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी ऋतिक गणकवार तिथं उपस्थित आहेत. ऋतिक, मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकींची सध्या काय स्थिती आहे?
नक्कीच आपण पाहतोय जवळपास 12 तास उलटून गेलेले आहेत, मात्र लोकांमधला उत्साह जो आहे तो कुठेही कमी झालेला नाही. आपण सध्या आहोत भायखळा या ठिकाणचा जो ब्रिज आहे त्या ठिकाणी फायर ब्रिगेडचं हे लोकेशन आहे आणि आपण या ठिकाणी समोर लोकांची जी दुतर्फा गर्दी आहे ती बघतोय. अक्षरशः रात्रीचे 11 वाजून गेलेले आहेत, मात्र लोकांमधला उत्साह कमी झालेला नाहीये. आता अवघ्या काही मिनिटांमध्ये लालबागचा राजा या ठिकाणी येणार आहे आणि आपण बाजूलाच असलेलं जे फायर ब्रिगेडचं जे स्टेशन आहे या ठिकाणी हे सर्व कर्मचारी जे आहेत लालबागच्या राजाला मानवंदना देणार आहेत. या ठिकाणी ह्या गाड्या पुढे येतील आणि राजाला मानवंदना करणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आपण बघतोय जवळपास 10 ते 11 तास झालेला आहे, लालबागचा राजा हा मिरवणुकीसाठी निघालेला आहे. मात्र सध्या लालबागचा राजा जो आहे तो भायखळा या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चौका चौकामध्ये लालबागच्या राजाला या ठिकाणी लोक मानवंदना देत आहे, त्याची आरती उतरताना आपल्याला पाहायला मिळते आणि लोकांचा जो उत्साह आहे तो कुठेही कमी झालेला नाहीये. जवळपास आज दिवसभरामध्ये 100हून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव गणपती जे आहेत ते विसर्जित झालेले आहेत. मात्र जे प्रमुख गणपती आहेत लालबागचा राजा, त्यातला आपण बघतोय की आता सध्या रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि तो भायखळा या परिसरात आहे. तिथे हिंदुस्थानी मशीद आहे, त्या ठिकाणचे मुस्लिम बहुल जे लोक आहेत त्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि आता पुढे जो चौक आहे त्या ठिकाणी राजा आहे आणि अवघ्या आता काही मिनिटांमध्ये जो ब्रिज आहे भायखळ्याचा या ठिकाणून राजा पास होणार आहे आणि अग्निशमन दलाचं जे केंद्र आहे या ठिकाणचे सर्व जे अग्निशमन दलाच्या गाड्या आहेत तसेच इथले जे कर्मचारी आहेत राजाला मानवंदना देतील, येऊन सल्यूट करतील, सायरन वाजवतील. एकंदरीत जर बघितलं तर मुंबईचा गणेश उत्सव हा खास असतो आणि त्यातच लालबागचा राजा म्हटलं तर लोकांची अतिशय जास्त भावना जोडलेल्या गेल्या असतात. त्यामुळे शासन असो किंवा प्रशासन असो किंवा नागरिक अतिशय लालबागच्या राजासाठी भावूक असतात. आपण बघतोय की अग्निशमन दल देखील या ठिकाणी त्यांना आता मानवंदना देणार आहे.
जसं तुम्ही सांगितलं की फायर ब्रिगेडकडून, अग्निशमन दलाकडून मानवंदना दिली जाईल, म्हणजे नेमकं काय केलं जाईल, काय खास असते ही मानवंदना?
मी दृश्यांमध्ये दाखवतो. या ठिकाणी माझ्या शेजारी फायर ब्रिगेडच्या गाड्या दिसू शकता आपण. या ठिकाणी लोकांची देखील मोठी गर्दी आहे. ज्यावेळेस आता अवघे काही मिनिटं उरले तर राजा या ठिकाणी येणार आहे. ज्यावेळेस लालबागचा राजा या परिसरामध्ये येतो, या सर्व ज्या गाड्या आहेत त्या सर्व चालू केल्या जातात. तर आपल्याला माहिती आहे फायर ब्रिगेडच्या गाड्यांना सायरन असतं, त्या गाड्या पुढे येतील, त्यांचे जे सर्व कर्मचारी आहेत ते या ठिकाणी सर्व शिस्तीत उभे राहतील आणि लालबागच्या राजाला या ठिकाणी सल्यूट दिले जाईल. जे सायरन असताना मानवंदना सायरनच्या माध्यमातून मानवंदना देण्यात येईल. या ठिकाणी पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त आहे. नागरिकांची जी सोय आहे त्यांच्याकडून पाहिली जाते, कारण की रात्रीचे 11 वाजलेले आहेत, मात्र जे नागरिक आहेत त्यांचा उत्साह कुठेही कमी झालेला नाहीये. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत.
ऋतिक, किती वेळेपर्यंत, जसं तुम्ही सांगितलं की काही मिनिटांपर्यंत, पण साधारणपणे किती वेळेपर्यंत लालबागचा राजा हा फायर ब्रिगेड स्टेशनपर्यंत येऊ शकतो? अजून त्याच्या विसर्जन मिरवणुकीला आणखीन किती तास बाकी आहेत?
एकंदरीत आपण बघतोय लालबागचा राजा हा सकाळी निघालेला होता मंडपापासून, पुढे तो भारत माता टॉकीज आहे तिथपर्यंत जाऊन परत फिरतो. आता सध्या तो भायखळा या परिसरामध्ये आहे. आता 11 वाजलेले आहेत. या ठिकाणी जे फायर ब्रिगेडचं स्टेशन आहे तिथे 11:30 पर्यंत तो अंदाजे येईल आणि तेथून पुढे देखील तो मार्गस्थ होईल आणि पहाटेच्या सुमारास तो गिरगावपर्यंत पोहोचतो. आणि यामध्ये जे भाविक आहेत रात्रभर लालबागच्या राजासाठी चौका चौकात थांबलेले असतात. अक्षरशः घरामधून लोक बिल्डिंग ज्या असतात त्या बिल्डिंग परिसरातून जेव्हा राजा जातो तेव्हा घरातून त्याची आरती उतरवली जाते. सर्व जे मंडळ आहे ते देखील लालबागच्या राजासोबत चालत असतं. रात्रभरचा हा प्रवास करून जवळपास सकाळी 7च्या सुमारास हा गिरगाव चौपाटीवरती विसर्जनासाठी राजा पोहोचतो. तिथे देखील त्या ठिकाणी आरती वगैरे होते. जवळपास 11च्या सुमारास लालबागच्या राजाचं विसर्जन होतं. हे दरवर्षीचं नियोजन आहे. मात्र यंदा काहीसा उशिरा लालबागचा राजा मार्गस्थ झालेला होता. या ठिकाणी आतापर्यंत राजा येऊन जायला पाहिजे होता, मात्र अद्याप आलेला नाही. आपण बघतोय की जी गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी लालबागच्या राजासाठी दर्शनासाठी या ठिकाणी पाहायला मिळते. पोलिसांचा बंदोबस्त आहे. अक्षरशः लोकांचे जे डोळे आहेत ते पाणावतात लालबागच्या राजाला पाहून. मोठी श्रद्धा जी आहे मुंबईकरांची लालबागच्या राजावरती आहे. आणि आता अवघे काही मिनिट राहिले आहेत, तर थोड्याच वेळात या ठिकाणी लालबागचा राजा येईल आणि फायर ब्रिगेड करून त्याला मानवंदना दिली जाईल.
असे संपर्कात राहा. लालबागच्या राजाची प्रतीक्षा आहे भायखळा फायर ब्रिगेडच्या इथे आणि तिथं आल्यानंतर लालबागच्या राजाला मानवंदना दिली जाणार आहे. तत्पूर्वी लालबागचा राजा भायखळा इथल्या हिंदुस्तान मस्जिद इथं आला होता. तिथं हिंदू मुस्लिम ऐक्य पाहायला मिळालं. मुस्लिम बांधवही लालबागच्या राजाचं स्वागत करतात. मोहल्ला कमिटी आणि आग्रीपाडा पोलीस ठाणे यांच्या वतीनं लालबागच्या राजाचं स्वागत केलं जातं. तर पुण्यामध्ये सुद्धा अजूनही विसर्जन मिरवणुकांचा उत्साह असाच सुरू आहे. जल्लोषात विसर्जन मिरवणुका सुरू आहेत. नाचत गाजत आणि पारंपरिक वाद्य वाजवत, कुठे डीजेच्या तालावर थिरकत बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं हे गणेश भक्त दाखल झालेले आहेत. मुंबई असो किंवा पुणे असो, दोन्ही ठिकाणी मोठमोठ्या गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन होतं आहे आणि त्याच विसर्जन मिरवणुकांचा उत्साह आपण NDTV मराठीवर सुद्धा सकाळपासून पाहत आहात. गणरायाला निरोप देण्याचा हा सोहळा NDTV मराठीवर आपण सकाळपासून लाईव्ह पाहत आहात. पुण्यामध्ये पुन्हा एकदा जाऊया. पुण्यामध्ये काय सुरू आहे आता पाहूया. अलका चौकात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, काय अधिक माहिती?
आपण बघतोय की जो उत्साह आहे, तुम्ही म्हणलात तसं अगदी बरोबर आहे, उत्साह आहे तो काही कमी झालेला नाहीये. उलट जे काही वेळापूर्वी जी गर्दी होती ती अजून द्विगुणित झालेली आहे. अजून लोक रस्त्यावरती येऊ लागलेले आहेत. त्यासोबतच जी मिरवणूक आहे ती खरं तर सकाळी 9:15 वाजता जो कसबा गणपती आहे त्याच्यापासून सुरू झालेली होती आणि त्यानंतर मानाचे 5 आणि जे महत्त्वाचे गणपती आहेत त्याच्यासोबत ती सुरूच आहे अजूनही गणपती विसर्जनाची जी मिरवणूक आहे. तर आपण इथे बघू शकतोय की अलका टॉकीज चौकामध्ये मोठ्या प्रमाणात, खरं तर लाखोंच्या संख्येने म्हटलं तरी चालेल, लाखोंच्या संख्येने हे भक्त आलेले आहेत. जसं मुंबईमध्ये लालबागच्या राजाला बघून सगळ्यांचे डोळे पाणावले होते, तसंच इकडे दगडूशेठला निरोप देताना सगळ्यांचे डोळे अक्षरशः पाणावलेले होते. इकडे रस्ता तुडुंब भरलेला होता. त्यासोबतच आता आपण बघतोय की कुमठेकर रस्ता, लक्ष्मी रस्ता आणि टिळक रस्ता या तिन्ही रस्त्यांवरती मिरवणूक चालू आहे आणि आपापल्या परीने सगळे पुढे चालत आहेत. तर माझ्या उजव्या बाजूला तिकडे पोलीस मदत केंद्र देखील आहे. पोलीस इकडे सकाळपासनं तैनात आहेत. मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. वारंवार जे पोलीस आहेत ते नागरिकांना सूचना देत आहेत आणि त्यासोबतच खबरदारी घेत आहेत की मिरवणूक लवकरात लवकर संपेल, कारण पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीला एक इतिहास आहे की ती लवकर कधी संपत नाही, किमान 40 तास तरी चालते. यावर्षी काही वेगळं नियोजन करण्यात आलं होतं, तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की नेमकं यावर्षीची मिरवणूक लवकर संपते की नाही, कारण अजूनही मुख्य जे गणपती आहेत त्यापैकी मंडई आणि भाऊसाहेब रंगारी हे यायचे अजून बाकी आहेत.
रेवती, वेगळं नियोजन म्हणजे नेमकं असं काय करण्यात आलेलं आहे, कोणत्या उपाययोजना आखण्यात आल्या आहेत जेणेकरून विसर्जन मिरवणुका फार काळ लांबणार नाहीत? कारण या लांबलेल्या विसर्जन मिरवणुकांचा बराच ताण यंत्रणेवर येत असतो. वेगळं नियोजन म्हणजे काय?
खरं तर यावर्षी थोडासा एक वाद पेटलेला होता, त्याची वादाची ठिणगी पडलेली होती की कोण पहिले जाईल कोण नंतर जाईल, आम्ही मानाचे नाही का, असे अनेक प्रश्न तिथे उपस्थित केले गेलेले होते. मात्र तो वाद सोडवण्यात आलेला होता. जे मानाचे गणपती आहेत, कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग आणि केसरीवाडा या सगळ्याच्या मंडळाच्या अध्यक्षांनी एक पाऊल मागे घेत दरवर्षीपेक्षाही 1 ते 1.5 तास लवकर मिरवणुकीत सहभागी व्हावं किंवा लवकर चालू करावी याचा निर्णय घेतलेला होता. आणि त्याचा परिणाम आपण सकाळी बघितला की कसबा गणपती जो शक्यतो 2:30-3 नंतर अलका टॉकीज चौकात येतो, तो आज 1 ते 2च्या सुमारास तो आलेला होता आणि त्याचं विसर्जन पुढच्या अर्धा ते पाऊण तासात घाटावरती झालेलं होतं. तर असं काही नियोजन होतं, पण मध्ये काही खोळंबलं होतं, मध्ये काही मंडळांमध्ये काहीसा वाद झाला होता, त्यामुळे पुन्हा एकदा एकाचा ट्रक बंद पडलेला होता, अशी काही परिस्थिती होती. त्यामुळे एक एक दीड दीड तास पुन्हा उशीर झालेला आहे. तर आता जे नियोजन करण्यात आलेलं होतं किंवा जे गर्दीचं नियंत्रणसाठी बूम बॅरियर बार लावलेले होते, असे जे काही वेगवेगळ्या नियोजन आखलेल्या होत्या, मेट्रोची सेवा रात्रभर चालू ठेवण्यात आलेली होती, असं जे एकंदरीत आहे गर्दी आणि मिरवणुकीचं नियंत्रण यावं आणि मिरवणूक लवकर संपावी यासाठीचं जे वेगवेगळं नियोजन करण्यात आलं होतं, तर या प्रकारचं होतं. तर त्यामुळे यावर्षीची मिरवणूक लवकर संपेल असं अपेक्षित होतं. तर आता उद्या आपल्याला कळेलच की किती लवकर संपते का दरवर्षीप्रमाणे उशीर होतो.
रेवती, या वर्षीच्या पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकांचं आणखीन काही वैशिष्ट्य तुम्हाला पाहायला मिळालं?
नक्कीच. खरं तर वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की यावर्षी मेट्रोमुळे बऱ्यापैकी जे लोक आहेत त्यांना इझी ॲक्सेस होता इकडे येण्यासाठी, ते खूप लवकर येऊ शकले, इथे पोहोचू शकले आणि बाप्पाचं दर्शन घेऊ शकले. म्हणून दरवर्षीपेक्षा जास्त गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळतीये. त्यासोबतच मी जसं म्हणलं की जे नियोजन होतं ते नियोजन एका वेगळ्या प्रकारे करण्यात आलेलं होतं आणि जे वेगवेगळे जिवंत देखावे यावर्षीच्या गणपतीमध्ये जिवंत देखावे जे होते, मग ते मृत्युंजय म्हणजे जे छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित आहे ते, किंवा जलमय द्वारका, असे वेगवेगळे जे जिवंत देखावे किंवा भव्य दिव्य असे देखावे हे साकारण्यात आलेले होते. वेगवेगळ्या मंडळांकडनं ते आकर्षणाचा विषय ठरले होते. पण हे नक्कीच म्हणू शकतो आपण की सकाळपासून आपण जी परिस्थिती बघतोय ती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे. फक्त मिरवणुकीला उशीर होतो का हाच एक आता प्रश्न उरलेला आहे.
नक्कीच मिरवणुकांना उशीर होतो का हा प्रश्न उपस्थित आहे, कारण यंदा प्रयत्न तर केलेले आहेत की
2 मिनिटं आरती चालू आहे त्यांची. आरती चालू आहे, आरती.
आपण ही पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकांची दोन दृश्य पाहतो आहोत. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीची खास दृश्य ड्रोनने टिपण्यात आलेली आहेत. मोठ्या संख्येनं जनसागर इथं उसळलेला आहे आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी. त्याचबरोबर दुसरीकडे आणखी एका बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीतून आपण ही थेट दृश्य पाहतो आहोत. पुण्यातून गणरायाच्या विसर्जनाचं हे महाकव्हरेज तुम्ही NDTV मराठीवर पाहू शकत आहात.
नातूबाग गणपती मंडळाची आरती चालू आहे, 2 मिनिटं.
त्यानंतर मुंबईतली विसर्जन मिरवणूक पाहूया. मुंबईमध्ये आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार आहेत, त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊया. ऋतिक, मुंबईमध्ये यंदा विसर्जन मिरवणुकांसाठी कसं नियोजन करण्यात आलेलं आहे? कृत्रिम तलावांच्या संख्येमध्ये काही वाढ वगैरे करण्यात आलेली आहे का? काय अधिक माहिती त्याबद्दल?
एकंदरीत आपण बघतोय जवळपास 300हून अधिकचे कृत्रिम तलाव जे आहेत ते मुंबईमध्ये असण्यास BMCने सोय केलेली होती. आपल्याला माहीतच आहे की कोर्टाने जी ऑर्डर दिलेली होती की 6 फुटापर्यंतचे जे गणपती आहेत ते सर्व कृत्रिम तलावातच असतील. त्या अनुषंगानं BMCने तयारी केलेली आहे आणि जे सार्वजनिक गणपती आहे आपण समोर बघतोय की लालबागच्या राजाचा कॉन्व्हॉय सध्या येतोय. लाईट्स हे बघतोय, लाईट्सच्या मागे लालबागच्या राजाची मूर्ती आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये आपल्याला तिचं दर्शन होणार आहे. या ठिकाणी सर्वच जे नागरिक आहेत लालबागच्या राजासाठी थांबलेले आहेत. अक्षरशः बघतोय सर्व जे चौक आहेत हा चौक नव्हे तर पुढे देखील लालबागच्या राजाला बघण्यासाठीची जी गर्दी आहे ती कायम आहे. बघतोय जवळपास 10 ते 12 तास झालेले आहे, प्रवास हा सुरू आहे. भाविकांचा जो उत्साह आहे तो देखील कायम आहे. जर लालबागच्या राजाला विशेष सुरक्षा आहे. एकंदरीत आपण बघतोय की एक धमकी देखील आली होती आणि अतिशय संवेदनशील हा मुंबईच्या मिरवणुकीचा रस्ता असतो. त्या अनुषंगाने पोलीस जे आहेत ते संपूर्ण अलर्ट असतात. जवळपास 25 ते 30 हजार पोलिसांची कुमक जी आहे त्यामध्ये राज्य पोलीस आहेत तसेच सेंट्रल पोलीस आहेत, जे त्यांच्या फोर्सेस आहेत त्या देखील या ठिकाणी तैनात होत्या. एक धमकीचा देखील मेसेज आला होता. त्या अनुषंगाने यंदा जास्तचीच खबरदारी जी आहे ती पोलिसांनी घेतलेली होती. त्या अनुषंगानं अतिशय ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. जो मिरवणूक विसर्जन मार्ग आहे त्या ठिकाणी कोणतीही पार्किंग नसणार आहे आणि विशेष म्हणजे यंदा AIचा देखील उपयोग केला गेलेला होता, जेणेकरून जे संशयित आरोपी आहेत, जे तडीपार लोक आहेत त्यांना ट्रॅक करायला AIमुळे मदत होणारी होती आणि त्या अनुषंगानं पोलिसांनी अतिशय कडक बंदोबस्त करण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं आज दिवसभरात देखील अशी कोणतीही घटना घडलेली नाहीये. उचित आपण बघतोय सध्या आपण फायर ब्रिगेडच्या परिसरामध्ये आहोत. मानवंदना ही थोड्या वेळातच देण्यात आलेली आहे. फायर ब्रिगेडचे पथक देखील गिरगाव चौपाटीवरती उपस्थित आहेत. त्याच ठिकाणी जिथे जिथे गरज लागेल फायर ब्रिगेड देखील सक्षम आहे. आणि आपण बघतोय थोड्याच वेळात आता गणपती येणार आहे, लालबागचा राजा येणार आहे. फायर ब्रिगेड जे आहे पूर्ण तयारी करून आहे. फायर ब्रिगेडच्या ज्या गाड्या आहेत त्या पुढे येतील आणि लालबागच्या राजाला मानवंदना देतील. गर्दी देखील तुडुंब भरलेली आहे. मी सध्या ब्रिजवरती उभा आहे आणि आपण बघतोय की ब्रिजच्या दुतर्फा गर्दी आहे. पुढे हा मार्ग आपण बघतोय की या मार्गावरून लालबागचा राजा जाणार आहे. समोर जी लालबागच्या राजाची मिरवणूक जी आहे ती समोर जाते आणि हा खडा पारसी मार्ग आहे आणि पुढे आपण बघतोय की लालबागच्या राजाला हार हा घालण्यात येणार आहे. लोकांची गर्दी आपण बघतोय. आता अवघ्या काही मिनिटात लालबागच्या राजाची मूर्ती या ठिकाणी येईल आणि फायर ब्रिगेड जे आहे ते त्यांना मानवंदना देणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्की लालबागच्या राजाचं गिरगावच्या चौपाटीवर विसर्जन होतं. लालबाग ते गिरगाव चौपाटी या मार्गावर, या विसर्जन मार्गावर अनेक ठिकाणी बाप्पाला वेगवेगळ्या पद्धतीने निरोप दिला जातो. काही ठिकाणी जसं श्रॉफ बिल्डिंगकडून पुष्पवृष्टी करण्याची प्रथा आहे, फायर ब्रिगेडकडून मानवंदना देण्याची प्रथा आहे. या संपूर्ण मार्गामध्ये बाप्पाचं कसं स्वागत केलं जातं, कसा निरोप दिला जातो ऋतिक?
आपण बघतोय की लालबागचा राजा हा आपल्या मंडपातून बाहेर निघाला, त्यावेळी पुन्हा त्याला भारत चौकाकडे नेण्यात आलं. जागजागी जे इतर मंडळं आहेत त्या मंडळांनी देखील लालबागच्या राजाचं स्वागत केलं आणि त्यातच विशेष म्हणजे त्या ठिकाणून पुन्हा आल्यानंतर जी श्रॉफ बिल्डिंग आहे त्या ठिकाणून त्याच्यावरती पुष्पवृष्टी झाली, त्याच्यावरती गुलाल टाकण्यात आला. पुढे देखील अनेक ठिकाणी यंदा ऑपरेशन सिंदूर झालेलं होतं, त्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी सिंदूरचे बॅनर पाहायला मिळाले होते आणि सिंदूरच्या लेबलने त्याच्यावरती गुलाल उधळण्यात आला. पुढे देखील आपण बघतोय की या ठिकाणी आता हार जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत, बलून्स आहेत आणि जे लालबागचा राजा जो आहे तो मुंबईकरांचा लाडका आहे. त्या अनुषंगानं नुसतं चौका चौकातच नव्हे तर संपूर्ण जे बिल्डिंग्स असतात त्यावरती लोक चढून लालबागचा राजाचं दर्शन घेतात, अक्षरशः ताट ओवाळतात, लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन त्यांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. हे दृश्य आपण बघितलेलं आहे. आणि लालबागचा राजा देखील आपण बघतोय की हळूहळू पुढे सरकत विसर्जन मिरवणूक संपूर्ण करत गिरगावपर्यंत पोहोचतो. आता काही वेळात लालबागचा राजा येणार आहे. चौका चौकात आतापर्यंत त्याचं स्वागत झालेलं आहे. आपण येतानाच बघितलं की बकरी अड्डा असेल किंवा पुढे येताना जी भायखळ्याची जी हिंदुस्तान मशीद आहे त्या ठिकाणी जे मुस्लिम बांधव आहे त्यांच्या वतीनं देखील लालबागच्या राजाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. लालबागच्या राजाला मानणारा वर्ग सर्वच धर्मांमध्ये आहे असं आपण अनेकदा बघतो. सर्वच धर्माचे लोक जे आहेत लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येतात आणि जी हिंदुस्तान मशीद आहे त्या ठिकाणी देखील लालबागच्या राजाचं स्वागत झालेलं आहे. आता पुढे आपण बघतोय का हा भायखळा ब्रिज आहे आणि या ठिकाणून आता फायर ब्रिगेडचं जे स्टेशन आहे ते देखील राजाला मानवंदना देणार आहे.
नक्कीच यावेळी संदर्भातल्या अपडेट्स आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी घेतच राहू. तुर्तास धन्यवाद ऋतिक आणि रेवती, तुम्हालाही धन्यवाद पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकीबद्दल सविस्तर माहिती दिल्याबद्दल. बाप्पाच्या निरोपासाठी भाविकांचा हा उदंड उत्साह ठिकठिकाणी पाहायला मिळतोय. राज्यात अनेक ठिकाणी अनंत चतुर्दशी निमित्त बाप्पाला निरोप दिला जातोय. मुंबईमध्ये लालबागचा राजा भायखळा अग्निशमन दलाच्या स्टेशनजवळ थोड्याच वेळात पोहोचणार आहे. दरम्यान पुण्यामध्ये गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर मेट्रोनं विशेष सोय ठेवली होती. रात्रभर मेट्रो सुरू ठेवण्यात येणार आहे, त्यामुळे शहरांमध्ये गर्दीच्या ठिकाणी जाण्यासाठी मेट्रोचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलं होतं. इतका प्रतिसाद आवाहनाला मिळालेला आहे. चक्क सगळे मेट्रो स्टेशन्स गर्दीनं फुल झाले. आता गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक सुरू असतानाची काही दृश्य आपण पाहतो आहोत. अजूनही मेट्रो स्टेशनवर गर्दीच दिसून येते आहे. आणि याबरोबरच या बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा NDTV Marathi.